देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेल्या दोन घरफोडींचे गुन्हे देवपूर पोलिसांनी दमदार कामगिरी करत अवघ्या चोवीस तासातच उघडकीस आणल्याने वरिष्ठांनी देखील देवपूर पोलिसांचं कौतुक केलं आहे. या प्रकरणी देवपूर पोलिसांनी काही मुद्देमाल हस्तगत करत तिघांना गजाआड केले आहे. हरीश उर्फ सनी कैलास चौधरी वय चोवीस, हुकुम रमेश चव्हाण वय चोवीस, कल्पेश यादव कानडे वय बावीस वर्ष, तिघेही राहणार विटाभट्टी देवपूर धुळे असं तिघं आरोपींचे नाव असून त्यांच्याकडून आणखी घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक तीन फेब्रुवारी रोजी विटाभट्टी येथे एक घरफोडी झाली होती. मीराबाई नरहरी सोनार वय चौसष्ट वर्ष, मांगदेव बाबा मंदिरच्या मागे देवपूर या ठिकाणी तीन तारखेला घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये दहा हजार रुपये रोख आणि सोन्या चांदीचे ना सोन्या चांदीचे दागिने अशी एकसष्ट हजार रुपयाची चोरी झाली होती. पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील व त्यांचे शोध पथकातील अधि अंमलदार तसेच एल सी बीच्या सहकार्याने C C T V footage check करून तसेच गोपनीय माहिती काढून गुप्त माहिती काढून तीन आरोप तीन संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर ती घरफोडी उघडकीस आलेली आहे. संशयित आरोपीची नावं आहेत हरीश उर्फ सनी कैलास चौधरी वय चोवीस, हुकुम रमेश चव्हाण वय चोवीस आणि कल्पेश यादव कानडे वय बावीस. ही ही ग ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री माननीय श्री देवरे साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री किशोर काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. आणि याबरोबरच त्यांच्याकडून अजून एक गुन्हा उघडकीस येणार आहे. त्यात बॅटरी बॅटरी जप्त करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात देवपूर पोलिसांच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.